भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देशभरात सेवा पंधरवाडा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुक्यातील भरतपूर विघनवाडी लक्ष्मणपूर ग्रामपंचायतीत ग्रामस्वच्छता अभियान राबवण्यात आले. याप्रसंगी भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या व पदाधिकारी यांच्या वतीने गावातील स्वच्छता अभियान राबवण्यात आले व संत गाडगेबाबा यांच्या गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा याचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी जयंतबाबू आव्हाड, भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, अशोक भागुजी घोरपडे, आप्पासाहेब पांडुरंग विघ्ने, भाऊसाहेब बबनराव विघ्ने, मीननाथ पांडुरंग विघ्ने, भाऊसाहेब काशीनाथ थोरात, एकनाथ दशरथ गोरडे, विशाल पांडुरंग गोरडे, भानुदास बाबासाहेब ठोंबरे, शरद अमृता सैंदर, सचिन भीमराज थोरात, बाबासाहेब बारकू विघ्ने, ज्योती अजित सैंदर, पोलीस पाटील भरतपूर, रंजना गोरडे, छाया सैंदर, शारदा सैंदर, जयश्री थोरात, कोमल थोरात, अर्चना शिंदे, मनीषा सैंदर व दुर्गा सप्तशती पाठ महिला मंडळ तसेच इतर बहुसंख्य ग्रामस्थ मंडळ व तरुण वर्ग उपस्थित होते. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आपल्या भारताचे महामहिम पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो सेवा सप्ताह या ठिकाणी चालू आहे, तो आज या ठिकाणी आपल्या या विघ्नेश्वराच्या पवित्र प्रांगणामध्ये नारी शक्तीच्या या ठिकाणी सहकार्याने समस्त आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी गाडगेबाबांनी जो मंत्र दिला, कारण की गाडगेबाबांनी एक गोष्ट सांगितली होती की जी 100 भाषणामध्ये ताकद नाही ती झाडू घेऊन 2 पावलं झाडण्यामध्ये. आणि गाडगेबाबांचा मंत्र हा आहे की स्वच्छ करू स्वच्छ करू गाव आपलं स्वच्छ करू, स्वच्छतेमध्ये समृद्धता आहे. म्हणून समृद्ध भारताचं स्वप्न जे आपल्या मोदीजींनी जे पाहिलंय त्या स्वप्नासाठी आपण सर्वांनी, माता भगिनी असेल, सर्व पुरुष वर्गांनी जो मोदी साहेबांनी जो सेवा पंधरवाडा या ठिकाणी आयोजित केला आहे, त्यामध्ये काही ठिकाणी वृक्षारोपण असेल, काही ठिकाणी रक्तदान असतील आणि काही ठिकाणी या ठिकाणी स्वच्छता मोहीम या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सर्वजण आपण या ठिकाणी माता भगिनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका, आमचे पूर्व मंडलाचे जे अध्यक्ष आहे कानिफनाथजी घुमरे आणि आमचे भाऊसाहेबजी शिंदे असतील, आमचे जयंत बाबू, सर्व टीमच्या वतीनं तुमचे आभार.
आज आमच्या गावामध्ये भरतपूर येथे दुर्गाष्टमी निमित्त आम्ही महादेव मंदिरमध्ये एक दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचला आणि त्यानिमित्ताने आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसासाठी जो महसूल पंधरवाडा चालू आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्व बायकांनी सहभाग घेतला आणि त्यासाठी सर्वांनी मदत केली. धन्यवाद.
मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण आमच्या गावामध्ये भेट दिली आणि आम्हाला स्वच्छतेचं महत्त्व काय असतं हे मोदी साहेबांमुळं सर्वांना तर समजलेच आहे, पण आपणही त्यामध्ये त्या उपक्रमामध्ये सहभागी झालात. सर्व महिला असतील, पुरुष वर्ग असतील, तरुण मंडळ असेल, सर्वांना या गोष्टीचं फार महत्त्व कसं असतं काय हे सर्वांनाच आपण समजून दिलं. त्याबद्दल मी आपल्या भरतपूर ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या विघ्न.
विघनवाडी उर्फ भरतपूर आज या गावामध्ये येऊन खूप आनंद वाटला की आमच्या सर्व माता भगिनींचं या ठिकाणी आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचं आम्हाला दर्शन झालं, ते बी विघ्नेश्वराच्या मंदिरामध्ये. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान हे विश्वनेता आहे. विश्वनेता मोदीजी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर, त्यांचे वयाचे 75 वर्ष पूर्ण झालेले आहे. विश्वनेता यांची जयंती ते राष्ट्रपिता यांची जयंती म्हणजेच 2 ऑक्टोबर ही राष्ट्रपिता महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती. म्हणजे विश्वनेता ते राष्ट्रपिता या दोन महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं हा जो संपूर्ण देशभर सेवा पंधरवाडा आयोजित केलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, त्यामध्ये आज आपल्या विघनवाडी भरतपूरच्या सर्व ग्रामस्थांनी, इथले आमचे डेप्युटी सरपंच असतील, सर्व ग्रामस्थ, आमच्या पोलीस पाटील ताई असतील, आमच्या सर्व महिला भगिनी असतील, या मला वाटतं तुमचं सगळं एक दुर्गा मंडळ वगैरे दिसतंय, या हां त्या सगळ्या मंडळांच्या महिला वगैरे या सर्व इथं जमल्या. आम्ही मोदीजी जसे पंतप्रधान झाले 2014ला आणि 15पासून त्यांनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना एकच सांगितलं, एकच संदेश दिला, माझे कुठेही होल्डिंग लावायचे नाही, फ्लेक्स लावायचे नाही, कुठल्याही प्रकारची आतषबाजी, जाहिरातबाजी असं काही करायचं नाही, त्याच्याऐवजी लोकांमध्ये जाऊन लोकांची सेवा करायची. मग त्या ठिकाणी लोकांचं रक्तदान शिबिर घ्यायचं की जे रक्ताची गरज आहे, वृक्षारोपण करायचं. आपल्याला सर्वांना माहीत आहे की वृक्षाची किती गरज आहे. आपल्याला सर्वांना कोरोना काळामध्ये आपल्याला सगळ्यांना अनुभव आलेले, ऑक्सिजन वाचून माणसं मेली. आणि आज आपल्याला सर्वांना माहीत आहे की वृक्ष लागवड नसल्यामुळं हे जे ग्लोबल वॉर्मिंग आहे ही प्रचंड मोठी उष्णता वाढली. बघा एप्रिल मे महिन्यामध्ये किती उष्णता होती, आज मे महिन्यापासून तर आजपर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. हे कशामुळे झाला? ही ग्लोबल वॉर्मिंग वाढल्यामुळे झाला. आणि म्हणून आपण वृक्षतोड केली. म्हणून मोदीजींचा एक संदेश आहे, माँ के नाम एक एक पेड.
ना कानिफनाथजी.
आज विघनवाडी या गावामध्ये श्री विघ्नेश्वर महाराज महादेव मंदिरामध्ये सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली होती. आमचे पूर्व मंडळाचे अध्यक्ष कानिफनाथ घुमरे यांच्या नेतृत्वाखाली आज हा उपक्रम आम्ही या ठिकाणी पार पाडला. मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा जो आयोजित करण्यात आला होता, याचा भाग म्हणून सिन्नर तालुक्यातल्या विविध गावांमध्ये विविध उपक्रम आम्ही राबवले. योगायोगाने आज या ठिकाणी आम्हाला या गावामध्ये जवळपास 100 ते 150 महिलासुद्धा ज्या दुर्गा सप्तशतीचा पाठ या ठिकाणी पठण करत होत्या त्यासुद्धा भेटल्या आणि त्यांनीसुद्धा आमच्या या स्वच्छता मोहिमेमध्ये भाग घेतला.
खरं तर स्वच्छता हीच सुंदरता आहे आणि स्वच्छता जर असली तर रोगराई आपल्यापासून दूर राहते. माझ्या आधीच्या वक्त्यांनी तेच सांगितलं की मोदीजी ज्या दिवशी सत्तेत आले त्या दिवसापासून आजपर्यंत स्वच्छ भारत सुंदर भारत हे अभियान हाती घेऊन पुढे चाललेले आहेत. करोडो शौचालय त्यांनी बांधले आणि त्याच्यामुळे रोगराई आपल्यापासून फार दूर गेली. पण आता केवळ शौचालय बांधून थांबायचं का, तर तसंच चालणार नाही. जशा पद्धतीने आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपण आपलं अंगण, आपलं गावसुद्धा स्वच्छ ठेवलं पाहिजे आणि हेच पटवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. सुदैवाने या गावातल्या जवळपास 100-150 महिला यांनीसुद्धा या आजच्या उपक्रमामध्ये भाग घेतला. मी या उपक्रमामध्ये भाग घेणाऱ्या विघनवाडीच्या या सर्वच्या सर्व महिलांचे सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की ही मोहीम ही आज एका दिवसापुरती नाही आहे. माझ्या या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो की आता जो उपक्रम ज्या मंदिरामध्ये आपण बसले आहात, ज्या मंदिरामध्ये आपण दुर्गा मातेचा जो पाठ पडत आहात, या मंदिराची साफसफाई ही जबाबदारी तुमची, आमची, आपल्या सगळ्यांची आहे. आपण जसं आपलं घर साफ करतो तशाच पद्धतीने आपले मंदिरं, आपण आपलं गाव साफ करण्यामध्ये आपण सिंहाचा आणि मोलाचा वाटा आमच्या या महिला भगिनी उचलतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सिन्नर तालुका भाजपच्या आमच्या या कार्यकर्त्यांचे आणि विशेषतः या गावकऱ्यांचे, विघनवाडी गावातले जे गावकरी ज्यांनी आम्हाला आजच्या या उपक्रमासाठी सहकार्य केलं त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि थांबतो.